इथं लावायचं
सुरू.
हे इथं लावायचं.
हा, सुरू. नाही, येतोय आवाज.
सगळ्यांना नमस्कार. आज मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा सरकारनं मराठ्यांना धोका दिल्यामुळं पुन्हा एकदा आम्हाला आमरण उपोषण करण्याची वेळ आली. आता आमरण उपोषण हे सुरू झालं आहे आणि कठोर सुरू झालं आहे. आता किती दिवस चालतोय किंवा माझं शरीर मला किती दिवस साथ देतंय माहीत नाही, पण समाजासाठी मी आमरण उपोषण करायचं ठरवलेलं आहे. मी फक्त समाजाचं एवढंच ऐकत नाही की ते जर म्हणले आमरण उपोषण करू नका तरी पण मी करतोय, पण त्यांच्याच हितासाठी करतोय. समाजाचं ऐकत नाही याचा अर्थ मी समाजाच्या दुसरं काहीतरी काम करतोय असं नाही, समाजासाठीच करतोय. ही माझी समाजाला विनंती की सगळं मी करतोय ते समाजासाठीच करतोय. सरकारनं मराठ्यांच्या ज्या सगळ्या मागण्या आहेत, सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी, जे आमच्या मागण्या आहेत त्या सरकारला माहीत आहेत. वारंवार त्या सांगत बसणं ते सुद्धा बरोबर नाही. सरकारला माहिती आहे, मराठा समाजालाही माहिती आहे. तीनही गॅजेट लावायचे आहेत, सगळ्या केसेस मागं घ्यायच्यात, शिंदे समितीचं काम बंद आहे, ते सुरू करण्यात आलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. हे नोंदी सापडणं बंद केलं आहे. ज्यांच्या सापडल्यात त्यांचे कुणबी प्रमाणपत्र दिले जात नाहीत, ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र दिले त्यांना व्हॅलिडिटी दिली जात नाही. हे तातडीनं सरकारनं काम सुरू करावं ही या आमरण उपोषणाच्या माध्यमातून सरकारला सांगणं आहे. तीनही गॅजेट लागू करण्यात यावेत तातडीनं. काय पुरावे हैदराबादमधून आले ते पुरावे तातडीनं लगेच लागू करण्यात आले पाहिजेत. गॅजेट आहेत, उगाच गॅजेट सर्टिफाईड पाहिजे, अमकं पाहिजे, शिक्के पाहिजे हे म्हणत बसण्यापेक्षा शिंदे साहेबाच्या समितीनं त्यावेळेस आणलेलं आहे. आर्दड साहेबांकडे, आमच्या काही अभ्यासकांकडे सुद्धा गॅजेट आहेत, ते पण गॅजेटच आहेत, ते काय वेगळं नाही आहे. द्यायचं असेल तर बहाण्याची गरज पडत नाही सरकारला. त्या आधारावर सुद्धा सरकार सांगू शकतं, या आधारावरती आम्ही निर्णय घेतला की मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येत आहेत म्हणून. परंतु बहाणे आता नको, तुम्हाला वेळ पाहिजे होता, आम्ही तो वेळ दिलेला आहे. व्हॅलिडिटीच्या अडचणी तातडीनं सोडवायच्या हेही सांगितलंय. म्हणजे पोलीस भरती आहे, ज्या नोकर भरत्या आहेत, ॲडमिशन आहेत शाळेचे, महाविद्यालयाचे, ह्या ॲडमिशनमध्ये सुद्धा अडचणी यायला लागल्यात पोरांना. अडचणी अशा येतात की कुणबी प्रमाणपत्र त्याच्याकडे असूनही ते ऑप्शन दिलं जात नाही, त्यांना ओपनमध्ये ढकललं जातं. EWचं ऑप्शन दिलं पाहिजे, तेही दिलं जात नाही. ECBC तुम्ही दिलंय, ते मराठ्यांना मान्य नव्हतं तरी दिलंय, तर त्याचे तुम्ही आता जात प्रमाणपत्र वेगळं आणि क्रिमिलेयर वेगळं असं मागितल्यामुळं पोरांकडं पहिले प्रमाणपत्र होते, ते सरकार आता किंवा कॉलेज असेल किंवा जे काय कुठं नोकर भरती असेल तिथं ते घेतले जात नाही. ते सांगतात की सरकारनं जे नवीन आता सुरू केलं त्यानुसार द्या. म्हणजे बदलत आहे सरकारच, वारंवार शासन निर्णय काढतंय, एकदा ECBC देतंय, दिल्याच्या नंतर आहे तेच म्हणतंय लागू ठेवा, त्याच्यानंतर डायरेक्ट सांगतंय की आता ते लागू नाही येत, वेगळं वेगळं काढा. म्हणजे पोरांचं एक एक वर्षाचं बरबाद करायचं ठरवलं तुम्ही. त्यामुळं ज्यांना जे ऑप्शन आहेत, पहिला की EWS सुरू ठेवावा, ECBC पण ऑप्शन सुरू ठेवा आणि ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहेत OBCचं सुद्धा ठेवावं. आणि ज्यांच्याकडे ECBC आहे ते प्रमाणपत्र देतील त्यांना 1 महिन्याच्या आत, म्हणजे 3 राऊंडमध्ये द्या असं सांगितलेलं आहे. जर त्याच्यात नाही निघालं तर पुन्हा आयुष्य बरबाद होणार आहे. 6 महिन्याची त्याला मुदतवाढ द्या तुम्ही, की 6 महिन्यात तू आणून दे. मग तेच ऑप्शन पोलीस भरतीला किंवा नोकर भरतीला सुद्धा ठेवा, तो 6 महिन्यात आणून दे. ते अडचणी यायला लागेल. ऑप्शन मात्र तीनही ठेवा, EWS, ECBC आणि कुणबी म्हणजे OBCचा. त्याच्याकडे जे सर्टिफिकेट असेल त्याला तो हो म्हणत नसेल तर ओपनमध्ये जाईल ना. काय झालंय काही ठिकाणी काल परभणीचं आलं होतं, आणलं की ते प्रमाणपत्र तुम्हाला सांगितले होते ते कालचे तुमच्यावर ठेवायला दिलेले, मला मीडियात दाखवायचे होतं आज ते. आता कधी आणणार आहे कोणाला तरी सांगा फोन करून. परभणीचा काल एक विद्यार्थी आला होता, त्याचं पोलीस भरतीमध्ये तो गेलाय, सॉरी हिंगोलीचा. त्यांनी सांगितलं मी पोलीस भरतीमध्ये गेलो, परंतु ऑप्शन आहेत दिले, पण माझ्याकडे सर्टिफिकेट आहे कुणबीचं. मला सांगितलंय तुला हे जमणार नाही, तू ओपनमध्ये जाय. आणि त्यानेच फॉर्म लिहिला आहे, त्या कोण पोलीस होता ना त्यानेच तो फॉर्म लिहिला आहे. अहो कालचे 4 कागद दिले,
तुम्ही प्रेसमध्ये दाखवलं होतं ना?
ते तुम्हाला हिंगोलीचं दाखवलं होतं, ठाण्याचं, ते ठाण्याचं दाखवलं होतं मी. काल हिंगोलीचा विद्यार्थी आला होता. हे सरकारला सांगणं गरजेचं आहे माझं, की म्हणून त्याला ओपनमध्ये लिहून घेतलं नाही, त्यानेच जे अर्ज लिहिला ते कोण पोलीस होता त्यानं, आणि त्याने सांगितलं कर याच्यावर सही, मग जर माझ्याकडं प्रमाणपत्र नाही तर मी ओपनमध्ये जात आहे. हे त्याच्याकडून लिहून घेतलं, सही करून लिहिलं, त्याने सही फक्त घेतली. म्हणजे त्याच्याकडे प्रमाणपत्र आहे, तो दाखवतोय, नसेल त्याच्याकडे व्हॅलिडिटी होईल ना. तुम्ही वेळ द्या ना 6 महिन्याचा, 6 महिन्याचा वेळ वाढून द्या त्यांना, म्हणजे त्यांचा लॉस होणार नाही. जसं की कौतुक करायला लागेल त्या बीडच्या SP साहेबांचं, की त्यांनी प्रेस नोट केली काल काढली की तीनही ऑप्शन ठेवले. याला म्हणतात गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना न्याय देणं. गोरगरिबांची क्वालिटी असून सुद्धा त्यांना घेतलं जात नाही विनाकारण काही कारणं देऊन. म्हणून सरकारला विनंती की तुम्ही EWS पण सुरू ठेवा. EWS तुमच्यामुळं बंद झालेलं आहे, मराठ्यांमुळं नाही. आणि कोणचं माकड काय म्हणतंय त्याच्याशी आम्हाला नाही देणं घेणं, कारण ECBC दिल्याच्या नंतर सरकारनं EWS बंद केलं, हे मराठ्यांनी बंद केलेलं नाही. आम्ही वारंवार त्यांना सांगतोय की तुम्ही EWS पण सुरू ठेवा. विद्यार्थ्यांना EWSमधून जायचं असेल EWSमधून जातील, ECBCतून जायचं असलं तर जातील, कुणबीतून OBCतून जायचं असलं तर जातील. तुम्ही ते ऑप्शन ठेवा, त्याच्याकडे तिन्ही नसेल तर तो ओपनमध्ये जाईल. हा मुद्दा महत्त्वाचा आहे. याच्यानंतर तुम्ही मुलीला शिक्षण मोफत केलं, तुम्ही मुलींना शिक्षण मोफत केलंय, मुलींना मोफत शिक्षण मिळत नाहीये. तुम्ही व्हॅलिडिटीची अट ठेवली, आता तुम्हाला मुलीला मोफत शिक्षण द्यायचं सगळ्या जाती धर्माच्या मराठ्यांचं, मग कशाला अट पाहिजे? ते खुलं करून टाका सगळं. मुलींना मोफत शिक्षण म्हणलं की मोफतच, काही अडचण नाही ना तुम्हाला. मोफत इकडं म्हणायचं मोफत. एकदा ते चंद्रकांत दादा पाटील म्हणले होते, आम्ही काय द्यायचं आणखीन समाजाला, आम्ही अमुक दिलं, आम्ही महामंडळ दिलं, सारथी दिली, सारथीतल्या पोरांचे काय हाल आहेत जरा त्यांच्याकडे बोलून बघा. महामंडळातली बी कोणाच्या कशा होत्यात फायली हेही जरा गावखेड्यात जाऊन विचारून बघा. पोरांच्या 2-2 वर्ष झालेत फायलीचे गठ्ठे घेऊन पळत आहेत म्हणजे. आणि चंद्रकांत दादा म्हणले होते की आम्ही मुलींना मोफत शिक्षण केले सगळं, PG ते 2G काय KG पर्यंत सगळं केलं म्हणले. कुठं आहे कुठं आहे? कितीतरी विद्यार्थी दाखवतो मी या अंतरवालीला. तुम्ही करायचं ना मोफत शिक्षण मुलींना सगळ्याच करा, त्याच्यात भेद करू नका. तुमचं आमचं जरी ठरलं होतं मराठ्यांच्या मुलीला करू, आम्ही सांगितलं होतं सगळ्या जाती धर्माच्या मुलींसाठी करा, लेकरात त्या मुलीत त्या विद्यार्थिनीत भेदभाव नसला पाहिजे, जाती जातीत तेढ नको आणि नसलाच पाहिजे. हे संस्कार आमच्यावरती सगळ्या मुलींना करा. तेही व्यवस्थित नाही केलं सरकारनं. आता सरकारला जेवढा वेळ द्यायचा होता आम्ही तेवढा दिलेला आहे. आमची सरकारला विनंती की तुम्ही या सगळ्या मागण्या पूर्ण करा. आरक्षणाच्या बद्दल आम्ही ठाम आहेत, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी पाहिजे. कोणाच्या काय हरकत आहेत काय आहेत आम्हाला माहीत नाही, आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही. मराठा आणि कुणबी एकच आहे. 2004चा कायदा बनवलेला आहे सुशीलकुमार शिंदे सरकारनं. तुम्ही मराठा आणि कुणबी कायदा आहे त्याला दुरुस्ती करा किंवा दुसरा कायदा बनवला तरी आम्हाला हरकत नाही, पण मराठा आणि कुणबी एकच आहे. कारण कुणबींचा व्यवसाय आणि मराठ्यांचा व्यवसाय सारखा आहे, त्यांचे रोटी बिटी व्यवहार पण होतात, त्यांचं समान आहे सगळं, तुम्हाला जे पाहिजे ते. जसे की तुम्ही बाकीच्या जाती अगोदर घेतल्या, काय जे घेतल्या असत्या त्या घेतल्या, त्याच्यानंतर आता 350-400 ज्या झाल्यात त्या तत्सम म्हणून किंवा त्यांचे व्यवसाय सारखे आहेत म्हणून घेतल्यात किंवा तुम्ही काय म्हणून घेतल्यात, त्यांचे निकष आणि आमचे निकष आम्ही तुम्हाला सिद्ध करून दाखवतो. त्यामुळे मराठा आणि कुणबी एकच आहे. तो एक भाग, ती पहिल्यापासूनची मागणी, त्याच्यात आम्ही बदल केलेला नाही. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी ही आम्हाला पाहिजेच आणि आम्ही ती मिळवणार आहे. मागेल त्या मराठ्याला, ज्या मराठ्यांची कुणबी नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, हे न्यायाधीशांच्या जे जज साहेबांच्या समोर इथंच मंत्री महोदयांच्या समोर इथं ठरलेलं आहे. आम्ही त्यावेळेच्या मीडियाच्या सगळ्या बाईट आता काढून ठेवलेल्या आहेत, पाहिजे असतील जर नाही म्हणत असले तर, जर सगळ्या स्वराची अंमलबजावणीतून कुणी विसरून राहिलं तर त्याच नोंदीच्या आधारावर मागेल त्या राज्यातल्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचं. ही चौथा शब्द होता आमचा. त्या शब्द आम्ही आता ह्या 15 दिवसापासून सुरू केलेला आहे की आम्हाला तो पाहिजे, कारण ज्या मराठ्यांची नोंद मिळाली त्या मराठ्याचा व्यवसाय म्हणजे ज्याची नोंद मिळाली त्याचा सारखाच आहे किंवा तो गरीबपणे सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या सुद्धा तो मागासलेला आहे. हे सगळे निकष मराठा समाजाचे आम्ही जे बाकीच्यांना लावले ते सिद्ध करून दाखवतो. त्यामुळे मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. ही सरकारचा शब्द आहे, आम्ही मागणी बदललेली नाही. या भूमिकेवरती हे आमरण उपोषण मात्र आता कठोर होणार आहे. माझ्या मराठा समाजाला मात्र माझी विनंती आहे, कामाच्या दिवस आहेत, पाऊस पडलेला आहे, खुरपणीचे खतं घालण्याचे दिवस आहेत, अंतरवालीकडं कोणी येऊ नका. आपल्याला कोणाला शक्ती दाखवण्याची गरज नाही. आपल्या मराठ्यांनी शक्ती काय असती, एकजूट काय असती, लेकराला कसा न्याय द्यायचा हे दाखवलेलं आहे बार बार.